शासनाच्या योजना घेऊन जिल्हा परिषद अध्यक्ष ग्रामपंचायतीच्या दारी. शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना या जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचाव्यात यासाठी मोखाडा तालुक्यातील वीस ग्रामपंचायतींना भेटी देत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी स्वतः सर्व योजनांची माहिती गावातील जनतेला विशेष करून महिलांना समजावून सांगण्याचा उपक्रम राबवला. दिनांक चोवीस व पंचवीस जुलै रोजी शासकीय दौरा आयोजित करून संपूर्ण दिवसभर पावसात फिरून जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी गावातील सामान्य महिला, अंगणवाडी सेविका व मदतनीस, बचत गटाच्या महिला, सीआरपी अशा स्वयंसेविका यांच्याशी संवाद साधला व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मोफत गॅस व इतर अनेक योजनांची माहिती जिल्हा परिषद अध्यक्षांनी महिलांना सविस्तरपणे समजावून सांगितले. मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, कुसुम झोले, मोखाडा पंचायत समिती सभापती युवराज गिरंधले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रवीण भावसार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी, कार्यकारी अभियंता गंगाधर निवडुंगे, संबंधित सर्व ग्रामसेवक, सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. करोळ, पाचघर, कारेगाव, वाकडपाडा, सायदे, नाशेरा, गोमघर, सूर्यमाळ, खोडाळा, बोटोशी, आडोशी, डोल्हारा, बेरिस्ते, आसे, हिरवे, दांडवळ, मोरांडा या ग्रामपंचायतींना भेट दिली. यावेळी नळपाणी पुरवठा योजनेबद्दल बोलताना ही योजना यशस्वी करण्यासाठी बचत गटाने मोहीम हाती घेतली पाहिजे, असे आवाहन या दौऱ्यादरम्यान अध्यक्षांनी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये केले. शासन येत्या पंचवीस वर्षांमध्ये प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पुरवले जाणार आहे, त्यामुळे या योजनेचा लाभ प्रत्येक घराने घेतला पाहिजे. प्रत्येकाने पाणीपट्टी ही आवर्जून भरलीच पाहिजे, जेणेकरून योजना सुरू राहील आणि ही पाणीपट्टी वसूल करण्याचे काम हे बचत गटाच्या महिलांनी केले पाहिजे, असे मत यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी व्यक्त केले. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म किती भरले आहे, पात्र लाभार्थी किती आहेत याचा अंगणवाडी ताईंकडून सविस्तर खुलासा घेतला. गोमघर ग्रामपंचायतमध्ये या योजनेचे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे पुष्पगुच्छ देऊन कौतुक करण्यात आले.
ज्या ठिकाणी आशा स्वयंसेविकाचे पद रिक्त आहे अशा ठिकाणी ते त्वरित भरण्याचे आदेश अध्यक्षांनी दिले. वाकडपाडा शाळेमध्ये बाहेरून येणाऱ्या मुलींना त्वरित एकाच ठिकाणी सायकल उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील यावेळी देण्यात आले. पाणीटंचाई, दूषित पाणी, अंगणवाडीची दुरावस्था, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रांची पाहणी, तेथील समस्या, रिक्त पदे याचा विस्तृत आढावा घेतला. वाकडपाडा येथील डिजिटल अभ्यासिका असलेले कंटेनर याची दुरावस्था झाल्यामुळे त्याची पाहणी करून त्वरित शिक्षणाधिकारी यांना कळवण्यात आले. या दौरे दरम्यान अध्यक्ष प्रकाश निकम यांनी शेतात उतरून शेतकऱ्यांसोबत चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती, गटविकास अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, पाणीपुरवठा बांधकाम विभागाचे अभियंते तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते.